मुंबईतही रात्रभर मुसळधार पाऊस सुरू आहे. वसई, विरार, नवी मुंबईत पावसाचा जोर कायम आहे. मुंबईत काल रात्रीपासून मुसळधार पाऊस पडतोय. हाच पावसाचा जवळ सकाळी देखील जोर पाहायला मिळतोय. आज मुंबईमध्ये दिवसभर मुसळधार पाऊस पडेलच असा अंदाज हवामान विभागाने दर्शवला असून नागरिकांना गरज असेल तरच घराबाहेर पडण्याचं आवाहन केलं जात आहे. याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी जुई जाधव यांनी, आपण पाहूयात.
मुंबईमध्ये मध्यरात्रीपासूनच मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे आणि तोच पावसाचा जोर आज सकाळी देखील आपल्याला कायम पाहायला मिळतोय. मुंबईमध्ये आज रेड अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. एकीकडे जर आपण पाहिलं तर मग मुंबईला पाणी पुरवठा करणारे जे धरणं आहेत, त्या 7 धरणं आहेत, त्याच्यापैकी 2 धरण तुळशी आणि तानसा हे ओव्हरफ्लो झालेले आहेत. त्यामुळे 58% पाणी साठा आता या धरणांमध्ये झालेला आहे. मात्र इतर जी 5 धरणं आहेत ती अद्यापही भरायची बाकी आहेत. आज रेड अलर्ट जाहीर करण्यात आला आहे, म्हणजेच दिवसभर या पावसाचा जोर असाच कायम राहणार असल्याचं हवामान विभागाकडून सांगण्यात आलं आहे. मुसळधार पडत असलेला पावसाचा फटका जर असाच राहिला तर मात्र त्याचा फटका रेल्वे वाहतुकीवरती दिसून येऊ शकतो, कारण का रेल्वे एकतर ठप्प तरी होऊ शकते किंवा उशिराने म्हणजेच 10 ते 15 मिनिटं उशिराने धावू देखील शकते. आणि त्याच्या व्यतिरिक्त रस्ते वाहतुकीवरती देखील याचा फटका दिसून येऊ शकतो, कारण का सखल भागांमध्ये पाणी साचल्यामुळे रस्ते वाहतूक धीम्या गतीने देखील धावू शकते. त्यामुळे मुंबईकरांना आवाहन करण्यात आलं आहे की तुम्ही पावसाचा अंदाज घेऊन आणि वेळेचं नियोजन करूनच घराबाहेर पडा, अन्यथा गरज नसेल तर घराबाहेर पडू नका. त्यामुळे मुंबईकरांनी देखील सहकार्य करणं गरजेचं आहे, हे हवामान विभाग आणि मुंबई महानगरपालिकेकडून सांगण्यात आलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रतीक जाधवसह जुई जाधव, NDTV Marathi, Mumbai.